हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सगळ्याच बहिणीच्या मनातला एक प्रश्न, लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता नेमका कधी मिळणार? सरकारकडून नवा अपडेट आलं आहे का? पैसे खात्यात जमा झाले का नाही? आणि पुढचा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे? हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम बघूया ही योजना नक्की काय आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्यामध्ये पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या पैशांचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळावं, त्यांना घरगुती खर्चात थोडा दिलासा मिळावा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा. आतापर्यंत सरकारने सोळा हप्ते वितरित केले आहेत आणि अनेक बहिणींच्या खात्यात हे पैसे नियमितपणे जमा झाले आहेत. पण आता सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न आहे, सतरावा हप्ता अजून मिळालाच नाही, तो नेमका कधी येणार आहे? तर मंडळी, राज्य सरकारकडून नुकताच नवीन अपडेट आला आहे की अनेक जिल्ह्यांमध्ये सतरावा हप्त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महिला व बालविकास विभागाकडून जिल्हा स्तरावर निधी वितरित केला जातो आणि त्यानंतर तो बँकेत जमा होतो. माझ्या माहितीप्रमाणे सतरावा हप्ता नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दहा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र प्रत्येक जिल्ह्यात वेळ थोडा वेगळा असू शकतो. उदाहरणार्थ अमरावती, बुलढाणा, यवतमाळ या भागात प्रक्रिया सुरू झाली आहे, तर पुणे, नागपूर, ठाणे या जिल्ह्यात निधी मंजुरीच्या टप्प्यात आहे. म्हणूनच जर अजून तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका. पंधरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात हप्ता जमा होईल असं अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. काही बहिणींच्या खात्यात एक दोन दिवस उशिराही पैसे जमा होतात, म्हणून थोडा संयम ठेवा, पैसे नक्की येणार. तर मंडळी, लाडकी बहीण योजना सतरावा हप्ता दहा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान खात्यात जमा होणार आहे. तर अजून पैसे आले नसतील तर काळजी करू नका, सरकारकडून प्रक्रिया सुरू आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि बँक खाता आधारला लिंक आहे का ते एकदा नक्की तपासा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बहिणींना सुद्धा पाठवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.